आषाढी एकादशी स्पेशल गरम गरम असे साबुदाण्याचे वडे तयार आहेत शेंगदाण्या चटणीसोबत खाण्यासाठी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर नक्की करून पहा आणि आपल्या व्हिडिओला नक्की एक लाईक करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, Sarika's recipe and vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याचे वडे. त्यासाठी इथे रात्रभर भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे, उकडलेला बटाटा, शेंगदाण्याचा कूट, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट घेतलेली आहे, चवीनुसार मीठ आणि जिरं. चला तर आपण वडे बनवायला सुरुवात करू. इथे साबुदाणे घेतलेले आहेत भिजवलेले, त्यात आपण उकडलेला बटाटा कुस्करून घेऊ. तुम्ही किसणीने पण किसून घालू शकता, मी इथे हातानेच कुस्करते. यात आता आपण शेंगदाण्याचा कूट घालून घेऊ. आता आपण यात हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट घालून घेऊ. अर्धा चम्मच जिरं घालते आणि चवीनुसार मीठ. आता सर्व साहित्य आपण एकजीव करून घेऊ. इथे सर्व मिश्रणाचा मी गोळा करून घेतलेला आहे. याच्या आता मी वडे थापून घेते. एकदम मीडियम साईजचे आपण वडे वळून घेणार आहोत. असे ह्या पद्धतीत मी सर्व वडे वळून घेते. इथे आता वडे वळून झालेले आहेत. आता हे वडे आपण तळून घेऊ. इथे कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे, त्यात आता आपण वडे सोडून घेऊ.
वडे एका बाजूने चांगले खरपूस आपण तळून घेऊ आणि नंतर पलटी मारू. आता एका बाजूने चांगले खरपूस झालेले आहेत. आता वडे आपण पलटी करून घेऊ. वडे आता दोन्ही बाजूने चांगले खरपूस तळून झालेले आहेत. आता आपण वडे काढून घेऊ. बघू शकता तुम्ही कसे गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. दुसरे पण वडे वडे आपण तळून घेऊ. वडे आता एका बाजूने चांगले खरपूस तळून झालेले आहेत. आता दुसऱ्या बाजूने तळून घेते. असे दोन्ही बाजूने चांगले खरपूस तळून घ्यायचे. आता हे वडे काढून घेते मी. चांगले खरपूस तळून झालेले आहेत. आषाढी एकादशी स्पेशल गरम गरम असे साबुदाण्याचे वडे तयार आहेत शेंगदाणा चटणीसोबत खाण्यासाठी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर नक्की करून पहा आणि आपल्या व्हिडिओला नक्की एक लाईक करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.